दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकांना जवळ घेतलं. हाच तो क्षण आणि हीच ती वेळ अशी भावना राज्यभरातल्या ठाकरेंच्या शिवसैनिकांच्या आणि मनसैनिकांच्या मनात घर करून गेली. आजच्या ठाकरे बंधूंच्या ग्रँड मेळाव्यातला तो ग्रँड क्षण पाहूया. उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक आणि राज ठाकरेंचे मनसैनिक या दोन्ही प्रवाहांचा संगम घडला तो Worli Dome मध्ये.
मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो, त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
अखेर तो क्षण आला. संपूर्ण Worli Dome मध्ये अंधार पसरला. आपल्या नेत्याला नव्हे, आपल्या दोन नेत्यांचं स्वागत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोबाईलचे टॉर्च ऑन केले. स्टेजवर दोन प्रकाश झोत पडले आणि त्या प्रकाश झोतात पुढे सरकणाऱ्या दोन भावंडांची ही गळाभेट पाहताना लाखो कार्यकर्ते भारावून गेले. हाच तो क्षण, हीच ती वेळ. वीस वर्ष, होय, वीस वर्षांनंतर महाराष्ट्राने हे चित्र पाहिलंय. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या खांद्यावर हात ठेवला आणि राज ठाकरेंनी देखील मोठ्या भावाला तेवढ्याच प्रेमाने जवळ केलं. शिट्या आणि टाळ्यांच्या कडकडाटाने Worli Dome परिसर दणाणून गेला.
मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं.
मेळावा होता मराठीसाठी. मेळाव्याचं ब्रीद होतं ना झेंडा ना अजेंडा, पण सर्वांनी.